अव शिवाच्या चौसष्ट कलेचा मोल, म्हणून नाथ बाबा माझा फिरलाया बंगाल. आणि बाबा बघा, अव चौसष्ट भाषा बोलून सोडवितो कोड. नाथ बाबा अव चौसष्ट भाषा बोलून सोडवितो कोड. लागलाय नाथाचा वेड, बडे बाबाचा वेड, लागलाय जरा वेड, बडे बाबाचा वेड. एक भाऊची फरमाईश आहे आपल्या सद्गुरू सेवेकरी मंडळची, एक गाणं झालं पाहिजे, त्याचा मुकडा अंतरा गाण्याचा प्रयत्न करतो मी. मोबाईल कोणाकोणाकडे? मोबाईल, हा मोबाईल सगळ्यांकडेच आहे आता, फार लहान लेकरापासून सगळ्यांच्या मोबाईलचे टॉर्च ऑन करा. दादा ही लाईट बंद करा सगळ्यांच्या सगळ्यांच्या. हा लावल्या का? धन्यवाद. कारण का दिवाळीचा पहिला दिवा, दिवाळीचा पहिला दिवा, पहिला दिवा, दिवाळीचा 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 पहिला दिवा.
तिकडे जायचं की तिकडे जायचं?
मी ज्यांनी मोबाईल खिशात ठेवले, बडे बाबा तूच बघून घे त्यांना. मोबाईलचे टॉर्चेस ऑन पाहिजे सगळ्यांच्या. ज्यांनी मोबाईल खिशात ठेवले, बडे बाबा घरी जाऊस तर मोबाईल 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 जर चालू पाहिजे असेल, अजून दोन तीन चार पाच वर्ष चालला पाहिजे असेल तर टॉर्चच लावायची सगळ्यांनी. हा तुमच्यासाठी गाणं आहे. कसं सोबत दिवाळीचा पहिला दिवा, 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 दिवाळीचा पहिला दिवा. हा सद्गुरु मच्छिंद्रनाथ महाराज की.
ए दोन्ही इथे हो काशे.
बडे बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. बडे बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. बडे बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा.
बाबा घरी तुम्ही यावन सण काय आनंदी. हा. बसा बसा, बसून घ्या. कार्यक्रम संपवायचा आहे का नाही ना? बसूनच बसूनच लाईट टॉर्च जर बंद केल्या बडे बाबा तुम्ही बघून घ्या. तुम्हाला माझी विनंती आहे, माझी प्रार्थना आहे, ज्यांनी ज्यांनी टॉर्च बंद केली त्यांची. हा, आणि सद्गुरू सेवेकरी मंडळ आष्टी यांची फरमाईश आहे का, त्यांच्यासाठी बी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. ज्यांनी ज्यांनी टॉर्च बंद केले बाबा बघून घ्या. दिवाळीचा पहिला दिवा, दिवाळीचा पहिला दिवा, दिवाळीचा पहिला दिवा, दिवाळीचा पहिला दिवा, या दिवाळीचा पहिला दिवा ना दिवाळीचा पहिला दिवा, दिवाळीचा पहिला दिवा, दिवाळीचा पहिला दिवा. कसा? इकडं लय लाईटी कमी आहे, इकडं मोबाईल पर्स मध्ये ठेवले वाटतं नाही ना? चला वर लाईटीवर. बडे बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. बडे बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद व्हावा. बडे बाबा घरी तुम्ही यावन सन काय आनंदी आनंद. कार्यक्रम संपवायचा का? उभे राहिले की संपून जाईल, म्हणून म्हणलं बसून घ्या.
बसून घ्या.
हा बसून घ्या. हा हे बात आहे, असं बसले की मग उभे राहिले की कार्यक्रम संपन्न होतो डायरेक्ट.
जे जे सद्गुरू सेवा मंडळाचे जे कार्यकर्ते मधले लोक आहेत त्यांनी समोर कार्यासाठी या आणि जे नाथ भक्त आले त्यांना बसून राहू द्या.
आणि तसंच श्याम भैया धस यांचं इथं आगमन झालंय, त्यांचंही सहर्ष स्वागत.
चला, जे सेवेकरी सद्गुरू सेवा मंडळाचे कार्यकर्ते आहेत पुढे या सगळे या.
चला सोबत.
सद्गुरू सेवा मंडळाचे कार्यकर्ते पुढे या,
दिवाळीचा पहिला दिवा. आवाज आवाज.
त्यांना बी दिसू द्या.
हे बघा, थोडस फक्त थांबा, मी सांगतो. जसं कानिफनाथ गुरुने सांगितले, फक्त थोडा रस्ता करून द्या. हा जाऊ द्या अक्षय भाऊ, थोडासा रस्ता सोडा. विनंती आहे नाथ भक्तांना, आपण जर असं केलं तर कसं व्हायचं? थोडा रस्ता द्या जरा, साईड या, साईड या जरा, थोडं साईड चला.